जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामीचे निवडक अभंग क्रमांक सत्तेचाळीस. या अभंगामध्ये समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत की भगवंताला तुम्ही कितीही शरणागत झाला तरी तुम्हाला दारिद्र्य हे सहन करावे लागते, हे समर्थांनी विस्तृतपणे सांगितलेले आहे. दीनानाथाचे सेवक आम्ही स्वामीहुनी अधिक, शरणागत राघवाचे परिशरण दारिद्र्याचे, जे जे देवासी दुस्सह ते ते आम्हा सुखावह. रामदास म्हणे रामकृपेचे निगुणे, रामकृपेचे निगुणे. समर्थ रामदास स्वामी मनुष्य प्राण्याला सांगत आहेत. समर्थ रामदास स्वामी हे स्वतः राघवाचे म्हणजे प्रभू रामचंद्राचे शरणागत असूनही त्यांना दारिद्र्याच्या झळा सहन कराव्या लागत आहेत. देवदेवतांना सुद्धा ह्या दारिद्र्याच्या झळा सहन करणे शक्य होत नाही. परंतु समर्थ रामदास प्रभू रामचंद्र यांच्या शरणागतामुळे त्या दारिद्र्याच्या झळा सहन करतात. सीतामातेचे पती प्रभू रामचंद्र दासांची विद्या, वैभव व सुवर्ण संपत्ती आहे. प्रभू रामचंद्र हे समर्थांचे केवळ एकमात्र सोबती आहेत. प्रभू रामचंद्र हे समर्थांचे माता पिता बंधू आहेत. केवळ प्रभू रामचंद्र हेच त्यांचे सोयरे आहेत. समर्थांच्या ध्यानी मनी वसलेले प्रभू राम हे ज्ञानाचे पूर्णतया भंडार आहे. प्रभू रामचंद्र हे त्यांचे संपूर्ण समाधान आहे, असे समर्थांनी या अभंगामध्ये विशद केलेले आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.